आत्ता मी चोराडे इथं उभा आहे. हा जो समोर दिसतोय हा स्टेट हायवे 73 आहे, जो की पोलादपूर ते विटा म्हणजे महाबळेश्वर ते विटा असा हा रस्ता आहे. हा मेन चौक आहे, हे जंक्शन आहे आणि समोरून जो येतोय हा रस्ता मल्हारपेठ ते पंढरपूर असा आहे. हा व्हिडिओ मी एवढ्यासाठी बनवतोय, मागच्या एक 5 ते 6 वर्षापूर्वी हा पूर्ण असा एक माळरान परिसर होता, इथं काहीसुद्धा नव्हतं. रस्ता जेव्हा होतो, डेव्हलपमेंट जेव्हा होती तेव्हा इकॉनॉमीला कसा सपोर्ट मिळतो किंवा रोजगार कसे उत्पन्न होतात त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणून हा व्हिडिओ मी बनवला आहे. इथे तुम्ही बघू शकता या चोराडे या गावात या मेन जंक्शनवरती किती सारी हॉटेल्स झालेले आहेत. रोजगार देखील इथं क्रिएट झाला आहे. सो एखादा रोड जेव्हा होत असतो तेव्हा अशी सारी डेव्हलपमेंट ही होत असते. तुमचे एक्सपिरियन्स देखील नक्की सांगा. आणि एक ह्याच्यामध्ये अपडेट आहे, हा जो मल्हारपेठ ते पंढरपूर रस्ता आहे याचं काम अजून भरपूर ठिकाणी राहिलेलं आहे. सो या रोडनं ट्रॅव्हल करताना थोडंसं पॅरलल ऑप्शन सर्च करूनच ट्रॅव्हल करा, तुमचा वेळ जाऊ शकतो. बाकी हा पोलादपूर ते विटा, सातारा ते विटा हा रस्ता एकदम सुपर आहे. इथून तुम्ही कमी वेळात चांगल्या रोडने प्रवास करू शकता. धन्यवाद.